म्हणजे लोकांची मेंटॅलिटी मला समटाईम्स कळत नाही आणि then मग प्रश्न पडतो की नेक्स्ट टाइम या सगळ्या गोष्टी मी शेअर कराव्या की नाही कराव्या.
हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आज मस्त दिवस आहे, ऊन पडलेलं आहे, छान वेदर एकदम मस्त आहे. थंडीच्या दिवसांमध्ये असं छान वेदर असलं की खूप म्हणजे असं एकूणच असं छान वाटतं. जर का क्लाउडी वेदर असेल तर एवढं छान वाटत नाही, जरा डल वाटतं. पण सकाळपासून मी खूप जास्त बिझी आहे, खूप जास्त काम चालू होतं माझं, पण फायनली काम झालेलं आहे आणि म्हणलं की आता मी पुढचा जो दिवस आहे आजचा तो माझ्यासाठी वेळ घालवणार आहे. मला बरेच दिवसांपासून काही गोष्टी करायच्या आहेत तर त्या करेन. आणि जसं मी म्हटलं की कामामध्ये खूप जास्त बिझी होते, तर मला लंच वगैरे बनवायला पण काहीच वेळ मिळालेला नाही आहे. So I am gonna go out and get lunch for myself आणि सगळ्या गोष्टी तुमच्याबरोबर शेअर करेन. म्हणलं घरामध्ये video बनवण्यापेक्षा बाहेर येऊन मस्त video बनवते. वेदर छान आहे, ऊन पडलेलं आहे. थंडीच्या दिवसांमध्ये असं थोडं जरी ऊन मिळालं ना, इतकं छान वाटतं. पण त्याचबरोबर एक गोष्ट आहे की असं दिसताना वाटतं की किती छान ऊन पडलं आहे, कडक ऊन आहे, पण थंडी तर असते. सो फुल हँड्सचे टी शर्ट्स किंवा जॅकेट्स तर घालावेच लागतात. बट काही काही ठिकाणी americaमध्ये असं ऊनसुद्धा पडत नाही थंडीच्या महिन्यांमध्ये, खूप जास्त क्लाउडी असतं, तर तिथे तर मग खूपच जास्त डल वातावरण होऊन जातं. बट I am lucky आणि व्हेरी ग्रेटफुल की आम्ही सॅन डिएगोमध्ये राहतो आणि सॅन डिएगोमध्ये कायम ऊन असतं. So that is the best part. आणि म्हणूनच americaमध्ये खूप म्हणजे तुम्ही जर विचारलं कोणाला की सॅन डिएगोबद्दल किंवा काही, तर लोकं एकदम भरभरून बोलतात. लोकांना ही सिटी खूप जास्त आवडते, जस्ट because की इथलं वेदर खूप छान आहे म्हणून. पण येस, मला पण आज मस्त वाटतंय. आणि आज समुद्र इतका क्लिअर दिसतो आपल्या घरातून, म्हणजे सोफ्यावरती बसलं तरीसुद्धा समुद्र दिसतोय. I try to show you. कॅमेरामध्ये कितपत कॅच होईल I don't know, but असं बघायला गेलं आत्ता समोर तर खूप सुंदर दिसतोय. I show you. आता तुम्हाला दिसत असेल ब्लू कलरची एक अशी लाईन आहे पूर्ण, तो पूर्ण समुद्र आहे. आणि कधी कधी तिथे मोठी मोठी जहाजं वगैरे पण असतात, तर ती सुद्धा दिसतात. तर आमच्या घराच्या इथून ना असं 360मध्ये असं पूर्ण समुद्र दिसतो. मध्ये मध्ये आता झाडं आहेत त्यामुळे कदाचित दिसणार नाही, पण ही झाडं जेव्हा छोटी होती ना त्यावेळेस पूर्ण इथे समुद्र दिसायचा.
पण सध्या म्हणाल तर ह्या साईडून असा क्लिअर दिसतो एकदम, किती सुंदर दिसतोय बघा, निळशार पाणी. आणि घरातून बघायला मजाच वेगळी आहे सोफ्यावरती बसून असा समुद्र. विंटर मंथ्समध्ये खूप जास्त दिसतो समुद्र घरापासनं म्हणजे, आणि समर मंथ्समध्ये एवढा दिसत नाही. I don't know, maybe भरती ओहोटी वगैरे ते वेगवेगळं असतं समुद्राचं, तर त्यानुसार असेल कदाचित. त्या दरम्यान विंटरमध्ये जरा जास्त पाणी असेल, so I don't know, something sort of. But या तुम्हाला माहिती असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये मला सांगा. पण म्हटलं आता बाहेर बसलीच आहे तर मस्त हेअर ड्राय होतील, कारण की आज मी हेअर वॉश वगैरे आत्ता घेतलेला आहे. छान वाटतं एकदम आणि उन्हामध्ये बसायला तर मस्तच वाटतं थंडीच्या दिवसांमध्ये. कॉफी सकाळी पिऊन झाली आहे, so I am avoiding it, परत परत नको प्यायला म्हणून. बट आता हातामध्ये एक कॉफीचा मग असता ना, perfect. Anyways, lunch time already होऊन गेलेला आहे, सो मी आता बाहेर पडते आणि लंच पण घेते आणि त्याचबरोबर मला जायचं आहे स्टोअरमध्ये, तर ते पण सगळ्या गोष्टी तुमच्याबरोबर शेअर करते. आता माझं लक्ष गेलं, म्हणलं झाडं आता बऱ्यापैकी खराब झाली आहेत तर काढून टाकू आता ही झाडं वगैरे. पण मिरच्यांना ना अजूनही सुद्धा मिरच्या आहेत, बघा अजूनही मिरच्या येतात, केवढ्या मिरच्या आल्या. टोमॅटो पण एखाद दुसरे आहेत हिरवे टोमॅटो, पण मिरच्या मात्र अजूनही भरपूर आहेत. आता ह्या हार्वेस्ट करून घ्यायला पाहिजेत मिरच्या. बाकी काल ना वारा खूप सुटला होता रात्री, जोर जोरात वाऱ्याचा आवाज येत होता. इथल्या घरांमध्ये म्हणजे लाकडी घरं असतात तर वाऱ्याचा आवाज खूप जास्त येतो. रात्री खूप वारा होता तर पानं वगैरे सगळी गळून पडलेली आहेत आणि खराब झालं जरासं. बॅकयार्डमध्ये आता क्लीन करायला पाहिजे, माळी यायला अजून वेळ आहे, सो तोपर्यंत तर असं नाही ठेवता येणार. तर मीच किंवा चेतन उद्या परवामध्ये क्लीन करून घेऊ. चला मी आता थोडंसं हेअर कोंब वगैरे करून घेते आणि मग आपण जाऊया. कारमध्ये बसले आणि आता लक्षात आलं की लिप बाम लावायचा राहिला, तर ह्याच्यामध्ये लिप बाम आहे. तर हा जो आहे ना हा समर फ्रायडेजचा लिप बाम आहे, मला खूप जास्त आवडतो, एकदम भारी लिप बाम आहे ॲक्च्युलीमध्ये. आणि मी हा सेफोरामधनं घेतलेला आहे.
आणि थंडीच्या दिवसांमध्ये ना खूप इम्पॉर्टंट आहे, कारण की स्किन आणि लिप्स खूप जास्त ड्राय होतात. वेदर चेंज झाला की सगळ्यात पहिले काय अफेक्ट होत असेल तर आपली स्किन, तर ते तर पाहिजेच.
पार्किंगला थोडी सावलीमध्ये जागा शोधली आणि आता मी लंच करणार आहे. आणि कदाचित काहींना प्रश्न पण पडेल की मुलं म्हणजे आज सकाळपासून मी काही बनवलं नाही असं कसं काय, तर आज चेतनची लंच मीटिंग होती त्यामुळे ते तिकडेच लंच करणार होते आणि मुलांना स्कूलमध्ये लंच असतं. सो आज मला सकाळी काही स्वयंपाक, that's why सकाळपासून काही घरी बनवलं नव्हतं जास्त. So here is my lunch. तर आत्ता मी घेतलेला आहे तो आहे फलाफल बेगल. ते एक छान अशी बेकरी आहे जिथे रोज सकाळी फ्रेश बेगल्स बनवतात. सो बेसिकली ह्याच्यामध्ये फलाफल तर आहेच, प्लस आपलं सगळं सँडविचमध्ये जे काय असतं ते आहे. काकडी, कांदा, टोमॅटो, लेट्यूस आणि हमस पण आहे ह्याच्यामध्ये आणि पूर्ण व्हेज आहे basically. So I like it. YouTube चालू केलेलं आहे आणि यूट्यूबवर माझाच video लावते. व्हिडिओवरनं आठवलं मला, मी तुमच्याबरोबर अशा ज्या काही गोष्टी मला शेअर कराव्याशा वाटतात त्या सगळ्या शेअर करत असते आणि माझा हेतू त्याच्यातून हाच असतो की तुमच्यापैकी काही जणांना थोडंसं म्हणजे हेल्पफुल होईल किंवा नवीन गोष्टी समजतील किंवा जनरल म्हणजे कुणाची एंटरटेनमेंट होईल. सो असं म्हणजे पॉझिटिव्ह अप्रोचच असतो माझा. आणि बऱ्याचशा गोष्टी आहेत की ज्या मी शेअर करणं सुद्धा टाळते, करत नाही भरपूर वेळा शेअर, म्हणजे because कॉमेंट्समुळं खूप जण हे जे व्हिडिओज आहेत किंवा काही जे म्हणजे जे काय मी शेअर करते ते खूप निगेटिव्ह वेमध्ये घेतात. अगदी बोटावर मोजण्यासारखे असतात त्या कमेंट्स, पण असतात. सो I feel की कशाला उगीचच आपण शेअर करायचं असं म्हणून मी बरेचदा स्किप करते शेअर करणं. पण या कालच्या व्हिडिओमध्ये पण एक कमेंट आली होती की you are shopping in a Gap and मराठीत होती म्हणजे की तू गॅपमध्ये शॉपिंग करतेय आणि म्हणतेय की it is expensive आणि इथल्या लोकांना तू काही सांगतेस, हे करतेस, ते करतेस. I am like come on, if I am shopping for $400 or something then it is expensive for me. मी कुठेतरी एक वाक्य बोलली आहे व्हिडिओमध्ये की थोडंसं एक्सपेन्सिव्ह आहे पण क्वालिटी खूप चांगली आहे. सो त्याच्यातून सुद्धा मी पॉझिटिव्ह गोष्टच सांगत होते की थोडेसे जास्त पैसे दिले तरी आपल्याला एक चांगली क्वालिटीची म्हणजे वस्तू मिळते. सो हा माझा अप्रोच होता. I was not sharing की हे जास्तच एक्सपेन्सिव्ह आहे, ते कमी expensive. No, nothing. It's totally my choice to buy all those things. आणि माझ्यासाठी जे गोष्टी एक्सपेन्सिव्ह आहेत त्या गोष्टी मे बी तुमच्यासाठी एक्सपेन्सिव्ह नसतील. तुम्ही हजारो डॉलरची शॉपिंग अशाच जाऊन करत असाल किंवा काहींसाठी मी जे शॉप करते ते जास्त एक्सपेन्सिव्ह वाटत असेल काही लोकांना. सो ह्याच्यामध्ये काही कम्पॅरिझन ॲज सच येतच नाही. Whatever is my life, I am trying to share it with you. Of course आता तुम्ही जाऊन जर ती कमेंट शोधली तर it's not there, cause मी असल्या कमेंट्स ठेवतच नाही ज्या निगेटिव्ह असतात. मी तिथल्या तिथे सगळ्या डिलीट करून टाकते. पण या म्हणजे लोकांची मेंटॅलिटी मला समटाईम्स कळत नाही आणि then मग प्रश्न पडतो की नेक्स्ट टाइम या सगळ्या गोष्टी मी शेअर कराव्या की नाही कराव्या. So it is little like confusing, म्हणून मला म्हणजे कधी कधी समजत नाही. खूप जण मला मेसेज करत असतात की तुझं हे कलेक्शन दाखव, ते कलेक्शन दाखव, आणि मला सुद्धा ते कलेक्शन दाखवण्यामध्ये काहीच प्रॉब्लेम नाहीये, पण लोक कशी परसीव्ह करतात ना त्याचा मला प्रॉब्लेम होतो. म्हणजे निगेटिव्हली जर का लोकांनी त्या गोष्टी घेतल्या तर I don't like it. म्हणजे unnecessary निगेटिव्हिटी स्प्रेड करायला काही म्हणजे पॉइंटच नाहीये, right? So I just keep that. आता पण शॉपिंगचा video मी बनवला आणि एकच कमेंट आली लकीली, बट तरी सुद्धा I feel like की why people are like so like negative, I don't understand. Okay, मी आता आलेली आहे दुसऱ्या कॉम्प्लेक्समध्ये, कारण की मला घ्यायचं आहे फाउंडेशन आणि हे मी माझं जुनं फाउंडेशन इथे आणलेलं आहे. हे आहे मेबेलिनचं फाउंडेशन आणि न्यूड बेज ह्याची 125 आहे म्हणजे शेडचा नंबर. तर ते मी मुद्दाम घेऊन आले कारण की इथं आल्यावरती एवढ्या साऱ्या शेड्स बघितल्यावरती एकदम कन्फ्युजन होतं कुठलं घ्यायचं आणि कुठलं नाही, आणि ते मला परफेक्ट मॅच होतं. आणि बेसिकली मला नवीन फाउंडेशन खूप दिवसांपासून घ्यायचं आहे, म्हणजे ड्रग स्टोअर फाउंडेशन. बाकी माझ्याकडे दुसरे फाउंडेशन आहेत पण ते असे स्पेशल ऑकेजनसाठी ठेवलेत मी. सो तुम्हाला पण दाखवते ड्रग स्टोअर मेकअपमध्ये काय काय व्हरायटी आहे. बेसिकली ड्रग स्टोअर म्हणजे फार्मसी आहेत, बऱ्याचशा फार्मसीज असतात. तर इथल्या फार्मसीज म्हणजे आपल्या इथले मेडिकल स्टोअर्स. तर इथल्या फार्मसीजमध्ये जसं आपल्याकडे किराणा मालाच्या दुकानात ज्या ज्या वस्तू मिळतात त्या पण मिळतात, त्याचबरोबर हे मेकअप वगैरे हे सुद्धा मिळतं, डेली यूजमधल्या गोष्टी पण मिळतात. सो असं मोठं असतं इथलं फार्मसी आणि तिथे सगळ्या गोष्टी मिळतात. सो त्यामुळं त्याला ड्रग स्टोअर मेकअप म्हणतात. आणि जो हाय एंड मेकअप असतो, लक्झरी मेकअप, तर तो तुम्हाला सेफोरामध्ये मिळतो, अल्टामध्ये मिळतो किंवा कुठल्या पण मोठ्या नॉर्डस्ट्रॉममध्ये मिळतो, मेसीजमध्ये मिळतो. सो अशा मोठ्या मोठ्या मॉल्समध्ये जे स्टोअर्स असतात तिथे हाय एंड मेकअप मिळतो. सो
तर बेसिकली इथून पूर्ण हा असा makeup स्टार्ट होतो आहे आणि खूप जास्त इथे makeup मिळतो आणि भरपूर लोक खरेदी पण करतात makeup. इथे एकदम डे टू डे लाईफमध्ये makeup यूज होतो आणि पहिल्यापासूनच तर भरपूर सारा makeup आहे इथे, हेअर कलर वगैरे ते सगळं आहे. माझ्याकडे जे फाउंडेशन आहे ना ते हे फाउंडेशन आहे मेबेलिन फिट मी आणि ही शेड आहे माझी, लिटरली एकच राहिलं आहे, 125. 2 वर्षांपूर्वी घेतलं होतं पहिल्यांदा आणि त्यावेळेस हे नव्हतं आलं सुपर स्टे. सो मला असं वाटतं की यावेळेस हे ट्राय करून बघू का हेच घेऊन जाऊ. जस्ट मी आत्ता घरी आले आणि हे दोन वस्तू घेऊन आले. एक म्हणजे हे मेबेलिन फिटमीचं फाउंडेशन घेऊन आलेली आहे आणि दुसरं म्हणजे हे एक लिप लायनर घेऊन आलेली आहे. तर हे मला खूप दिवसांपासून लिप लायनर घ्यायचं होतं, स्पेसिफिकली ही शेड घ्यायची होती. तर या शेडचं नाव आहे ऑन it 0.5, मेबलिनचंच आहे. जस्ट मी घरी आल्या आल्या ओपन केलं कारण की मला बघायचं होतं की कसं आहे आतून, म्हणजे पेन्सिलसारखं आहे की कसं आहे ते बघायचं होतं. तो हे ओपन केल्यावरती असं आहे, दिसत असेल तुम्हाला. आणि हे खालून असं फिरवायला आहे, तर मग तुम्ही वरती वरती येत जाणार प्रॉडक्ट. तर असं आहे which is best, कारण की जेव्हा तुम्ही शार्पनरवाला घेता ना तेव्हा लिप लायनर माझ्या मते असंच वाया खूप जातं. इन this केस वाया कमी जातं लिप लायनर. सो मला तेच बघायचं होतं घरी आल्या आल्या की कसं आहे आतून ते, म्हणून ओपन केलं. आणि हे फिटमीचं फाउंडेशन. तर ह्या दोन वस्तू आणलेल्या आहेत आत्ता. थोडंसं घर आवरायचं आहे मला, खूप पसारा आहे, मी तुम्हाला दाखवते. असा पसारा सगळा पडला आहे, मुलांची खेळणी वगैरे पडलेली आहेत आणि ते लेगोज खेळतात मुलं, तर ते लेगोचे खूप छोटे छोटे पीसेस असतात, ते सगळे घरभर पडलेले असतात. सो त्यामुळं रोज माझा आजकाल हाच हे चालू आहे टास्क की सगळे लेगोजचे पीसेस आहेत ते घरभर कलेक्ट करायचे. तसे ते दोघं करतात, पण एवढे छोटे छोटे असतात की त्यांच्या पण नजरेतनं कधी कधी ते चुकून जातात, इकडे तिकडे राहतात. तर तेच आता सगळं एकत्र करते, थोडं घर आवरते आणि मग मला संध्याकाळच्या स्वयंपाकाची पण तयारी करायची आहे, कारण की मुलं येतील घरी आणि मग रुटीन परत संध्याकाळचं, सीयूचा थोडासा अभ्यास घ्यायचा, रीडिंग असतं तर ते घ्यायचं. सो असं काही ना काही चालूच असतं. संध्याकाळी वेळ कसा जातो कळतच नाही. आणि मुलांचा मग बेड टाईम सेट आहे, त्याच वेळेस बरोबर ते झोपतात. मग सकाळी परत चालू रुटीन, सकाळी सकाळी लवकर उठायचं असतं, शाळा एकदम सकाळी असते त्यामुळं. I don't know आजचा व्लॉग केवढा मोठा होईल, पण मला खूप मजा आली आज फिल्म करायला, कारण की It was like मी गप्पा मारत मारत तुमच्याबरोबर लंच केलं, त्यानंतर शॉपिंग केली थोडीशी, अगदी थोडीशी का होईना, पण मजा येते, असं वेगळं काहीतरी थोडं फ्रेश वाटतं. तुम्हाला आजचा video कसा वाटला हे मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. जर video आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सकाळी 10:30 वाजता. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.